मराठी अभिनेता विराजस कुलकर्णी आणि त्याची पत्नी अभिनेत्री शिवानी रांगोळे ही जोडी नेहमीच त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत असते. तर आता अभिनेता विराजस कुलकर्णी हा सोशल मीडियावर अतिशय वाईटरित्या ट्रोल होत आहे. यामागचं कारण म्हणजेच नुकताच अभिनेत्याने एका दिलेल्या मुलाखतीत दिलेलं वक्तव्य सध्या चर्चेत आहे. अभिनेता विराजस कुलकर्णी याने नुकताच अल्ट्रा बज मराठी या यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली होती. या मुलाखतीत बोलताना तो म्हणाला की, मी थायलंडला फिरायला गेलो असताना मी बेडूक खाल्ला होता. समोर होता, परत चान्स मिळणार नाही म्हणून मी बेडूक खाल्ला, पण मी पुन्हा नाही खाणार, असं विराजस कुलकर्णी म्हणाला. मात्र यावरून त्याला सोशल मीडियावर अतिशय वाईटरित्या ट्रोलिंगचा सामना करावा लागत आहे. कारण विराजसने बेडूक खाल्ल्याने काही त्याचे ब्राह्मण चाहत्यांनी त्याच्यावर नाराजी व्यक्त केली आहे. कारण ब्राह्मण समाजामध्ये बहुतेक लोक नॉनव्हेज खात नाही. त्यामुळे अनेकांनी त्याला कमेंट करत म्हटलं आहे की, कुलकर्णींना तुम्ही थोडा बुद्धीचा पण वापर करा. आपण लाईव्ह काय बोलतोय, खाल्लं तर सांगायची काय गरज आहे का? शी, किती घाण, आम्ही विचार पण करू शकत नाही, अशा कमेंट करत विराजसवर टीका केली जात आहे. तर अभिनेता विराजस कुलकर्णीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.